कधी आजपर्यंत झालं का की मराठी लोकांनी एकाच माणसाला सपोर्ट केला? त्यातला शेवटचा असा माणूस म्हणजे शिवाजी महाराज होते. की असं म्हटलं इतिहासकारांनी की पानिपतच्या तृतीय युद्धामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला. कसं? तर अब्दाली जरी टेक्निकल जिंकला असला, त्याचं नुकसान खूप झालं आणि भारताला भारत राज्य करायची इच्छा पण नव्हती, म्हणजे जाणारच होता परत, तो गेला परत. पण मराठ्यांच्या शक्तीला ग्रहण लागलं. जर ब्रिटिशांना भारत जिंकायचा होता तर त्यांना एक फायनल मॅच लढणं आवश्यक होतं मराठ्यांची. पण इंटरेस्टिंग असं की ती फायनल झाली अब्दाली बरोबर, मराठीतलं ग्रहण लागलं आणि त्याचा थेट फायदा यानंतर ब्रिटिशांना झाला, त्याचा कॉन्फिडन्स खूप वाढला आणि म्हणूनच मग त्यांनी ते बक्सारची लढाई केली आहे आणि त्यात तीन मोठ्या राज्यकर्त्यांना एका वेळी हरवलंय. मुघल बादशाह, अवधचा नवाब सुजा आणि शिवाय मीर कासिम हा बंगालचा नवाब. ही लढाई कदाचित मराठ्यांनी ब्रिटिशांशी देणं आवश्यक होतं.
इतिहासभर आपण असं बघितलेलं आहे की आपल्या मधल्या मतभेदांचा ऑलवेज बाहेरच्या राज्यकर्त्यांना फायदा झालेला आहे.
बरोबर. तसं शिवाजी महाराजांना सुद्धा बराच त्यांची एनर्जी स्वकीयांशी लढण्यात गेली की राष्ट्रवाद नसला तरी तेवढं तर कॉमन सेन्स आहे की तुमचा फायदा बघा. कधी आजपर्यंत झालं का की मराठी लोकांनी एकाच माणसाला सपोर्ट केला? त्यातला शेवटचा असा माणूस म्हणजे शिवाजी महाराज होते. तर युपीचे एवढे 5 पंतप्रधान झाले, दुसऱ्या नंबरचा महाराष्ट्र असून एकही पंतप्रधान आपल्याला झाले. एक मोठे युद्ध आहे आपल्याकडे की आपण कशा प्रकारे हे सगळं इतिहास समजून घेतो आणि त्यातनं काय शिकतो.